हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज एक वेगळा व्हिडिओ देणार आहे, म्हणजे तो सगळ्यांसाठीच उपयोगी पडेल. तर छान मस्त आयुर्वेदिक असं मी तेल बनवलेलं आहे. तर प्रत्येकाच्या केसांच्या समस्या आता वाढलेल्या आहेत आणि मला मी हे तेल तीन महिने झालं लावते, त्यामुळे मला के, माझ्या केसांवर आणि नेहाच्या केसांवर इफेक्ट जाणवला. तर असं हे तेल आयुर्वेदिक बनवलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे. आता इथे तेलामध्ये टाकायचे घटक जे आहेत ते मी एकत्र करून घेतलेले आहेत. अशी ही पूर्वतयारी करून घेतलेली आहे. आता आपण पुढे बघूया. आता तेल बनवायला सुरुवात करूया. आधी मी तेलाची माहिती देते. इथे प्युअर एकदम खोबरेल तेल घेतलेलं आहे, म्हणजे मला पालव काकीने दिलं होतं, त्यांनी कच्ची घाणी म्हणजे लाकडी घाण्यावरून असं हे खोबऱ्याचं तेल करून आणलेलं आहे आणि हे प्युअर आहे. तर हे मी आता तेल बनवण्यासाठी घेत आहे. इथे जास्वंदाची फुलं आहेत, हे कडुलिंब लिंबारा आहे, इथे ही वडाचे पारंब्या आहेत, म्हणजे मी समर्थवाडीला गेले होते तेव्हा ह्या पारंब्या घेऊन आले होते. आता ह्या थोड्या सुकलेल्या आहेत आणि ह्या थोड्याशा ओल्या आहेत. इथे कढीपत्ता खूप सारा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्येच टाकण्यासाठी हे भिजवलेले बदाम आहेत, थोडासा कांदा आहे आणि आवळा आहे आणि इथे ही पानं आहेत जास्वंदाच्या झाडाची. आता इथे घेतलेलं आहे बघा, कांद्याचं बी घेतलेलं आहे, म्हणजे याला कलौंजी बोलतात. आपण नान किंवा पराठा खात खातो बाहेर तेव्हा त्याच्यावरती हे असं कलौंजी म्हणून टाकलेलं असतं. हे कांद्याचं बी असतं. तर हे कांद्याचं बी एक चमचा घेतलेला आहे. अख्खी मेथी घेतलेली आहे एक चमचा, एक चमचा अळशी घेतलेली आहे आणि एक चमचा आपल्याला इथे ओवा घेतलेला आहे आणि तीन लवंगा घेतलेल्या आहेत. आता ओवा आणि लवंगा घेण्याचं कारण आपल्या केसांवरती तेल लावल्यानंतर असा थंड गारवा असा असतो, तर सर्दी होऊ नये म्हणून ओवा आणि लवंग घेतलेले आहे. तर हे सगळे जिन्नस घेतलेले आहेत. आता आपल्याला सुरुवात करायची आहे तेलामध्ये कसं मिक्स करायचं आहे. तर तेल बनवण्यासाठी मी इथं लोखंडाच्या कढईचाच वापर करणार आहे. तर थोडंसं तेल मी आधी टाकून घेतलेलं आहे आणि आता परत तेल टाकते. खोबरेल तेल हे एकदम प्युअर आणि चांगलं आहे, म्हणजे शुद्ध खोबरेल तेल आहे. आता इथे मी हे जे कांद्याचं बी, मेथी, अळशी आणि ओवा घेतलेला आहे आणि लवंग घेतलेले आहे ती तेलामध्ये टाकून घेते. गॅस अगदी मंद ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये हा एक कांदा, कांद्याचं बी घेतलेलं आहे तरी पण मी कांदा टाकते. केस वाढीसाठी कांद्याचा उपयोग खूप चांगला होतो. आता इथे एक आवळा घेतलेला आहे, तो पण टाकलेला आहे. जास्वंदाची पानं आणि भिजवून थोडीशी ड्राय झालेले आहे ते बदाम. आता इथे कढीपत्ता टाकायचा आहे.
आणि ह्या ज्या वडाच्या पारंब्या आहेत त्या आपल्याला अशा तोडून टाकायच्या आहेत. ही जास्वंदाची फुलं घेतलेली आहेत ती पण आपण टाकायची आहेत. आता पांढऱ्या जास्वंदाची फुलं मिळाली तरी पण तुम्ही टाकू शकता. आता इथे हा लि-, कडी लिंबारा घेतलेला आहे, तर इथे कडी लिंबारा टाकून घेते मी. गॅस अगदी आपला मंद आहे. आता हे तेल म्हणजे मला खूप इफेक्टिव्ह झालं. आता नेहाचे केस तुम्ही बघितलाच असाल किती छान आहेत. तर आम्ही लॉकडाऊनमध्ये पण असं तेल खूप सारं केलं होतं आणि ठेवलं होतं, पण वेगळ्या पद्धतीचं थोडंसं केलेलं. कडुनिंब पावडर, आवळा पावडर, बाकीचे सगळे जे जिन्नस आहेत ते एकत्र करून तेल आम्ही पंधरा दिवस उन्हामध्ये ठेवलेलं. ते तेल पण खूप इफेक्टिव्ह म्हणजे केस वाढीसाठी चांगलं होतं. आणि हे तेल तर मी आधी करून बघितलेलं आहे. आता माझ्याकडे लिंबू असा सुकलेला आहे, मी ओला लिंबू टाकणार नाही, तर हा सुकलेला लिंबू पण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे तुळशीमुळे आणि लिंबुआमुळे ऑक्सिजन वाढायला मदत होईल केसांचं. आणि इथे तुळस खूप सारी अशी टाकणार आहे. आणि गॅसची फ्लेम मी तुम्हाला दाखवणार आहे, एकदम अशी बारीक कशी ठेवलेली आहे ती बघा. तर हे थोडं थोडंसं असं उकळत आहे. आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं हे उकळून घ्यायचं आहे. आणि एकदमच मंद गॅसवरती असेल तर आपण एक तास जरी ठेवलं तरी हरकत नाही. आता ही फुलं आणि बाकीचं जे जिन्नस घातलेलं आहे त्याचा कलर बघा चेंज होतोय. लोखंडाच्या कढईत का करायचं? लोखंडाच्या कढईमुळे आपल्या केसांसाठी आयर्न मिळतं, त्यामुळे लोखंडी कढईमध्येच हे तेल आपल्याला करायचं आहे. आता पहिला व्हिडिओ मी केला होता आणि सगळ्या पावडर मिक्स करून मेथी वगैरे किंवा कांद्याचं बी वगैरे मिक्स करून तेलामध्ये ते एकवीस दिवस रोज उन्हात ठेवायचं आणि मग ते रात्री असं कपड्यामध्ये बांधून परत दुसऱ्या दिवशी ते उन्हात ठेवायचं. ते सुद्धा तेल छान त्याचा केसांवरती परिणाम दिसून येतो. आणि हे तेल मी माझ्या केसांवर लावल्यानंतर जो इफेक्ट झालेला आहे, म्हणजे जो फरक पडलेला आहे, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ तुम्हाला देत आहे.
मस्त तीस मिनटं झालेली आहेत आणि इतका सुगंध दरवळत आहे ह्या तेलाचा की जे घातलेले जिन्नस आहेत त्याचा छान मस्त असा सुगंध येतोय. आणि आता बघा तीस मिनटं झालेत, ह्या सगळ्या वस्तू अशा स्मूथ झालेल्या आहेत, म्हणजे अशा मऊ पडलेल्या आहेत. तर आपल्याला परत तीस मिनटं हे तेल ठेवायचं आहे. तर ह्या तेलाचा कलर थोडासा चेंज होतोय बघा, आपण जसं विकत आणल्यानंतर तेल असतं ना तसं. आता मी हे परत तीस मिनटं एकदम मंद गॅसवरती ठेवणार आहे आणि जेवढा तुम्ही मंद गॅसवरती हे तेल बनवाल तेवढा त्याचा परिणाम दिसून येतो केसांवरती. वाह मस्त. आता तेलाला उकळी येऊन तेल बनेपर्यंत एक तासाचा अवधी होता, तोपर्यंत इकडे मला चकलीची ऑर्डर आलेली आहे आणि मी चकल्या बनवत आहे. म्हणजे आपलं एक तासात दोन दोन कामं होऊन जातील. आता तेल अजून थोडं कमीत कमी बरोबर अठ्ठावीस मिनटं उरलेली आहेत. आता आपण अठ्ठावीस मिनटं अजून उकळून घेऊया. आता इकडे एक तास झालेला आहे आणि तेल आपलं तयार झालेलं आहे. म्हणजे एक तासात माझ्या एक किलो चकल्या पण झाल्या आणि तेलामध्ये हे सगळे जिन्नस अगदी मिक्स झालेले आहेत. बाकीचे सगळे जिन्नस बघा असे स्मूथ होऊन कुरकुरीत पण झालेले आहेत. आणि आता मी गॅस बंद करते आणि हे तीन चार तास आता थंडगार होऊ द्यायचं आहे आपल्याला, किंवा रात्रभर ह्या कढईमध्ये जरी तेल ठेवलं असंच तरी चालेल. आता हे तेल मी रात्रभर कढईमध्ये असंच ठेवलं होतं. आता हे मी गाळून घेणार आहे तेल, चाळणीने गाळून घेते. अगदी बाकीचे जिन्नस जे आहेत ते असे कुरकुरीत झालेले आहेत. पूर्ण असं नितळून घेते. आता हे पण आपल्याला टाकून द्यायचं नाहीये, हे ह्याचं केसांसाठी लावायला आपण एक पेस्ट बनवूया. ती पेस्ट कशी बनवणार आहे ते मी पुढे दाखवते. तर बघा हे पूर्ण असं चुरचुरीत झालेलं आहे आणि हे केसांसाठी अतिशय उपयुक्त आहे. केसामध्ये कोंडा झालेला असेल तर याच्यामुळे निघून जाईल. आता याची आम्ही पेस्ट बनवून घेतो, ती कशी बनवणार आहे ते दाखवते. आता हे तेल आपण कशामध्ये ठेवायचं ते बघूया. किती मस्त आयुर्वेदिक तेल तयार झालेलं आहे. कलर तर किती सुंदर आलेला आहे.
आता हे तेल लावायला केसांना रेडी आहे, पण अजून हेल्दी बनवण्यासाठी आपण मातीच्या मडक्यामध्ये हे तेल ठेवायचं आहे. तेलातलं काही पडू नये म्हणून मी वस्त्रगाळ करते आणि हे तेल आता ओतून घेते, कारण ह्या तेलामध्ये थोडेसे कण दिसत आहेत बारीक बारीक, म्हणून मी वस्त्रगाळ करते. आता ह्याच्यावरती बारीक बारीक जे कण राहिलेले आहेत ते ह्या कपड्यावरती राहिलेलं आहे आणि अगदी स्वच्छ तेल निघालेलं आहे बघा. हे तेल मी पूर्ण असं गाळून घेतलेलं आहे वस्त्रगाळ करून. आता ह्या मडक्याला कॉटनचा कपडा बांधून घेते मी आणि तीन दिवस हा कपडा असा ठेवायचा आहे. आपण हे आता तीन दिवसानंतर तेल बघूया कसं काय होते. आता हे मी कपाटावरती ठेवणार आहे आणि आपण तीन दिवसांनी बघूया. आता तेल गाळल्यानंतर जे वरती राहिलेलं आहे त्याचं काय करायचं ते मी सांगते. इथे मी भात रात्री भिजवून ठेवलेला होता आणि तो शिजवून घेतलेला आहे, कारण मला पेस्ट बनवायची होती म्हणून. तर आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्या पाण्याबरोबरच तो भात शिजलेला असा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. केसांसाठी खूप उपयुक्त आहे ही पेस्ट. आता दोन तासानंतर मस्त असं तेल ह्याच्यातलं नितळलेलं आहे आणि ह्या थोड्या थोड्या वस्तू मी याच्यामध्ये टाकणार आहे. जे काही घातलेल्या त्या पूर्ण वस्तू आहेत त्या अशा टाकून घ्यायच्या आणि झाकण लावून ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता ही पेस्ट तयार करून आणलेली आहे, बघूया कशी झाली आहे. तर एकदम बारीक ही पेस्ट करून घ्यायची. तर बघा ही अशा पद्धतीने ही पेस्ट झालेली आहे आणि ही पेस्ट आपल्याला केसांवरती अप्लाय करायची आहे. म्हणजे केसांना ही पेस्ट लावून घ्यायची, मेहंदी लावतो तशी, आणि मग केस धुवून टाकायचे. आता ही पेस्ट आहे ती मी बाउलमध्ये काढून घेते.
आता ही पेस्ट मी काढून घेतलेली आहे आणि ही पेस्ट जी आहे ती मी आज केसांवरती अप्लाय करेन आणि केस असे धुवून टाकेन. आता आपण कोणतीही गोष्ट वाया घालवणार नाही आहोत. जे आपण तेल गाळलेलं जे वरती राहिलेलं थोडीशी पेस्ट बनवलेली आहे आणि तीन दिवसानंतर मी तुम्हाला तेल दाखवणार आहे मडक्यातलं, त्या दिवशी ह्याची पेस्ट बनवणार आहे आणि अप्लाय करणार आहे. म्हणजे हे तुम्ही असं थोडं थोडं घेऊन अशी पेस्ट बनवू शकता. सगळेच हे आयुर्वेदिक घटक आहेत, त्यामुळे कुठलीही गोष्ट आपल्याला फेकून द्यायची नाही आहे. आणि ही अशी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तीन दिवसांनी तुम्हाला तेल दाखवेन, तेव्हा हे मी पेस्ट केलेली परत दाखवेन. आता तीन दिवस झालेले आहेत, आपण हे कपडा काढून बघूया. ओके, तीन दिवसानंतर असं तेल थंडगार असं माठा माठामध्ये लागतंय आणि तीन दिवसानंतर आता हे तेल व्यवस्थित छान असं सेट झालेलं आहे. तर आता आपण बॉटलमध्ये भरून घेऊया. कपडा सोडल्यानंतर असा अरोमा आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये काय मिक्स करायचं ते मी सांगते. एरंडेल तेल घेतलेलं आहे, दोन ते तीन चमचे आहे, ते मी याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. म्हणजे कॅस्ट्रॉल ऑइल ना आपले केस थोडेसे असे थिक होतात आणि तेल पण ते थिक आहे, तर मी ह्या तेलामध्ये आता मिक्स करते. आता ह्या तेलामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई सगळेच घटक आहेत. आता हे तेल लावण्यापूर्वी तुम्ही ई व्हिटॅमिनच्या ज्या अशा गोळ्या मिळतात त्या पण एक कॅप्सूल असे टाकून मग लावू शकता, नाहीतर मग डायरेक्टली ह्याच्यामध्ये पण त्या गोळ्या अशा टाकू शकता. आता इथे आपलं तेल तर सुगंधित झालेलंच आहे, म्हणजे अरोमा तर येतोच आहे, प्रत्येक घटकमध्ये सगळे गुणधर्म आहेत. तरी पण मी माझ्याकडे टी ट्री ट्री ऑइलचं इसेन्स आहे, जे असं सुगंधित तेल आपलं तयार होईल याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये याच्यामध्ये तीन चार ड्रॉप असे टाकलेले आहेत, म्हणजे आपलं तेल अगदी सुगंधित झालेलं आहे. मस्त टी ट्री ऑइलचा पण केसांवरती छान चांगला इफेक्ट येतो. आता हे मी मिक्स करून घेते व्यवस्थित. आता इथे काचेची बॉटल आहे, जर तुमच्याकडे असं बाऊल जरी असेल लॉक्सिलचं त्याच्यामध्ये ठेवू शकता. आता हे तेल याच्यामध्ये ओतून घेऊया. आता इथे माझ्याकडे पायपिंग बॅग आहे, ती बॉटलमध्ये अशी ठेवून घेणार आहे आणि हे तेल असं अलगद ओतणार आहे. किती छान झाले बघा, मस्त.
वाव, काय तेल झाले. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. आणि खरंच केसांवरती इफेक्ट जाणवलेला आहे म्हणून हे मी व्हिडिओ तुमच्यासाठी देत आहे. तर हे सगळे जिन्नस घालून तुम्ही नक्की असं आयुर्वेदिक तेल बनवा आणि खूप साऱ्या मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.